की अशा पद्धतीचे प्रकल्प जे रायगड जिल्ह्यामध्ये येत आहेत तरी त्याचं आपण समर्थन केलं पाहिजे. आणि रायगड जिल्हा एवढा नशीबवान आहे की रायगड जिल्ह्यामध्ये दिघी पोर्ट येतं आणि केंद्र सर-, सरकारनं पाच दिवसापूर्वी अजून एक घोषणा केली की दिघी पोर्टच्या आजूबाजूचा जो परस-, परिसर आहे तो इंडस्ट्रीयल सिटी म्हणून जाहीर झाला आणि या इंडस्ट्रीयल सिटीमध्ये अडतीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे आणि त्याच्यातनं जवळजवळ एक लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. या रेल्वेचा किती उपयोग आपल्याला होणार आहे, या रेल्वेच्या सुशोभीकरणाचा उपयोग किती होणार आहे याच्यावर देखील उद्योग क्षेत्र अवलंबून असतं. आणि अशा पद्धतीच्या सुविधा मिळाल्यानंतर इंडस्ट्रियलिस्ट जे असतात ते रेल्वेनं प्रवास करणं देखील उचित मानतात. आज आपल्याच या नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होतंय आणि आंतरराष्ट्रीय विमानतळाची आणि रायगडवासियांसाठी अतिशय महत्त्वाची बाब जी काल कॅबिनेट मीटिंगमध्ये आणि कॅबिनेट सब कमिटीमध्ये घडली ती म्हणजे आपल्याला माहीत असेल की गेले दोन सव्वा दोन वर्ष आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जसा लोकसभेमध्ये काही लोकांनी फेक नरेटिव्ह सेट केला तसा उद्योग विभागाचा देखील फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न ही काही लोक करत होती. परंतु मी जबाबदारीनं सांगेन, कालच्या आमच्या कॅबिनेट सब कमिटीनं त्याला देखील छेद दिलेला आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी हजार कोटीचं डेटा सेंटर हे टॉवर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी जी देशातली अतिशय चांगली कंपनी आहे त्याच्यामार्फत या पनवेलमध्ये होतंय. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये रायगड जिल्हा हा उद्योग क्षेत्राचा हब बनणार आहे. आज लेदर क्लस्टर आमच्याकडे, आताच मी तटकरे साहेबांना आणि खासदार साहेबांना सांगत होतो, पाटील साहेबांना, की सिनार्मस नावाची कंपनी येणार की जाणार, येणार की जाणार याच्यावर आपण चर्चा करत होतो. त्याच्या लँड ॲक्विजिशनचा प्रश्न होता, तो देखील आम्ही निकाली काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये देखील वीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या रायगड जिल्ह्यामध्ये होते. कालच मी दिल्लीमध्ये उद्योगमंत्री आदरणीय पियु-, पियुष गोयल साहेबांच्या एका कार्यशाळेला उपस्थित होतो. साहेब, अतिशय चांगला निर्णय काल केंद्र सरकारने घेतला. काल ज्या ठिकाणी आमचं हे शिबिर होतं, आमची ही कार्यशाळा होती, ते असं म्हटलं जातं की जगातली एक चांगली वास्तू त्या ठिकाणी बनवलेली आहे. आणि म्हणून विशेषतः महाराष्ट्रासाठी काल पियुष गोयल साहेबांनी ऐतिहासिक निर्णय घेतला की नवी मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि नागपूर असेल, या तिन्ही ठिकाणी अतिशय मोठं एक्झिबिशन सेंटर जे एक एक हजार कोटीचं असणार आहे ते देखील बांधण्याचा निर्णय काल केंद्र सरकारनं घेतलेला आहे. केंद्र सरकारनं माननीय चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये